Buldhana जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. यानंतर त्यांनी आमदार संजय गायकवाड यांच्या निवासस्थानी भेट दिल्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. यावेळेस ते म्हणाले की मराठा समाजाविषयी द्वेष त्यांच्या मनात आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत ज्या योजना आहेत, जे लाभ आहेत ते मराठा समाजाला मिळत राहतील. देवेंद्र फडणवीस लेह लडाखमध्ये असल्याने आणि अजितदादांना ताप असल्याने ते येऊ शकले नाही. आमच्यामध्ये कुठलेही वाद नाहीत आणि कुठलाही आमच्यात गैरसमज करू नये, हे वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. ते बुलढाणा येथे शासन आपल्या दारी या कार्यक्रमासाठी आले होते. कार्यक्रम आटपून ते आमदार संजय गायकवाड यांच्या घरी जाऊन भेट दिली असता मीडियाशी ते बोलत होते.
मराठा समाजाच्या बद्दल जो द्वेष, तिरस्कार त्यांच्या मनामध्ये होता तो मराठा समाजाला माहीत आहे. आणि त्या मराठा समाजाचे जेवढे लाखा लाखांचे मोर्चे निघाले, त्या महिलांच्या मोर्चाची टिंगल देखील त्या काळात झाली होती, मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणण्याची. आणि या सगळं जे आहे हे सर्वसामान्य मराठा माणसाला माहीत आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम सरकार करेल. तोपर्यंत ज्या योजना आहेत, जे लाभ आहेत ते मराठा समाजाला मिळत राहतील आणि मराठा समाजाला आरक्षण देखील देण्याचं काम आमचं सरकार.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Buldhana.